गाड्या सुटल्या आणि फायनलचा फेरा सुटला. सुंदर अशा दहा गाड्या आणि दहा गाड्यात लढत चालवली. कोण होतो एक नंबरचा मानकरी? कोण कुणाला कमी नाही, कमी समजायचं नाही, कमी लेखायचं नाही. बघूया इतिहास घडतोय का? अतिशय सुंदर आणि परत एकदा इतिहास घडला. कसं आहे?
इतिहास करावा आणि त्याची पुनरावृत्तीही करावी. ओ, ते लॉट बघा कुणाकडे आहे. हा हा.